आणि ashok chavan यांनी आपल्या पदाचा, पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एक अत्यंत सूचक विधान केले. आगे आगे देखिए होता है क्या, असं फडणवीस म्हणाले. आणखीनही काही नेते काँग्रेसची साथ सोडणार असल्याचं त्यांनी सांगितलं, ज्यावर काँग्रेसचे नेते prithviraj chavan यांनी ही प्रतिक्रिया दिली. ashok chavan यांच्यासोबत आणखी आमदार जाणार नाहीत, भाजप अफवा पसरवतीये अशी टीका prithviraj chavan यांनी केली आहे.
मी तर तुमच्याचकडनं ऐकलं. असं आहे, मी एवढंच सांगू शकतो की काँग्रेसमधले अनेक चांगले नेते हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत. ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेले काही वर्षात वाटचाल करतोय, त्यातनं कुठेतरी जनतेचे जे नेते आहेत, ज्यांचा जनतेशी कनेक्ट आहे, अशा लोकांची गुदमर त्या ठिकाणी होते आहे. आणि म्हणून देशभरामध्ये हा ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतोय की जनतेचे लोक हे भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्यामुळे निश्चितपणे काही मोठे नेते भारतीय जनता पक्षाकडे येतील हा मला विश्वास आहे. आज मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, आगे आगे देखिए होता है क्या.
विधिमंडळ पक्षाची मीटिंग घेतली जाईल. परंतु या सर्व परिस्थितीमध्ये आम्ही ज्या ज्या विधिमंडळाच्या सदस्यांचे, नेत्यांची संपर्क साधलेला आहे, कोणीही त्यांच्याबरोबर कुठं जाणार नाही. मुद्दाम भारतीय जनता पक्षातर्फे वावड्या उडवल्या जात आहेत, अमुक अमुक गेले, तमुक गेले, नावं सांगली जात आहेत, पण त्यावर कोणीही काही विश्वास ठेवू नये. काँग्रेस पक्ष हा जनतेकडे न्याय मागायला जाणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.